नमस्कार बाळांनो, आज एक तुमच्यासाठी मजेशीर गोष्ट आणलेली आहे. गोष्टीचं नाव गणू कोंबडीचं सनग्लास. एक गावात गणू नावाची एक कोंबडी राहत होती. गणूची चालच वेगळी वेगळी. ती नेहमी डौलात चालायची, जणू काही मोठी हिरोईनच. एके दिवशी गणूला चक्क रस्त्यावर चकचकीत सनग्लास दि सापडला. गणू म्हणाली, आजपासून मी फॅशनबे फॅशनेबल गणू. ती सनग्लास लावून गावभर फिरू लागली. जिथे जाईल ती लोक हसून हसून पोट धरणार. गणू म्हणाली, मी स्मार्ट दिसते ना? गावचा पोपट म्हणाला, स्मार्ट? तू तर चित्रपटाची आयटम कोंबडी दिसतेस. गणू पोपटावर रागावली. ती म्हणाली, काय पण बोलतोयस, माझी स्टाईल कोणाला नाही कळणार. तितक्यात वाऱ्याचा झोत आला. फुर्र, सन सनग्ला सनलाईट उडून विहिरीत पडलं, धप्पकन पडलं. गणू घाबरली, अगं, माझा सनग्लास! गावचा बेडूक म्हणाला, ए गणू, विहिरीत डुबकी मारशील? कोंबड्या पोहत नाहीत गं. गणू बसून रडायला लागली. माझी स्टाईल, माझं चमक, माझं ग्लॅमर. गावातील आजी गाय आली आणि म्हणाली, गणू, सनग्लासाने नाही तर मनाने स्टाईल असावी. हसून राहिलीस की सगळे आपोआप आपल्याकडे पाहतात. गणूने डोळा पुसला. ती पुन्हा डौलात चालली, पण यावेळी उगाचच नाक वर नाही केलं. गावातील सारे म्हणाले, बघा, आपली हसरी गणू परत आली. आणि गणू शिकली, खरी स्टाईल कपड्यात नसते, मनात असते. मग बाळांनो, तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हां बाळांनो. धन्यवाद.